स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आलेली आहे भागवत एकादशी. 3 जून वार आहे सोमवार. या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी आणि आज रविवार आहे. या दिवशी आलेली आहे अपरा स्मार्त एकादशी. तर पहा, या दोन्ही एकादशीचा मुहूर्त जे आहे तर अपरा एकादशीचा जो मुहूर्त आहे तो सकाळी चालू झालेला आहे आणि भागवत एकादशीच्या दुसऱ्या दिवशी 2 वाजता या एकादशीची समाप्ती होणार आहे. तर पहा, बरेच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की रविवारची एकादशी धरावी की जी भागवत एकादशी आहे सोमवारच्या दिवशी ती धरावी. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जी भागवत एकादशी आहे, जी एकादशी सर्व भक्त आपल्या श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी करत असतात, तर त्या भक्तांनी आपल्याला जी सोमवारी आलेली भागवत एकादशी आहे त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्मार्त अपरा एकादशीचे व्रत न करता तुम्हाला भागवत एकादशीचे व्रत हे करायचे आहेत. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जे ऋषीमुनी आहेत ते अपरा एकादशीचे व्रत करत असतात. तर पहा, भागवत एकादशीचे व्रत भगवान विष्णू आणि विठ्ठल रुक्माईचे जे भक्त आहेत ते भागवत एकादशीचे व्रत करत असतात. तर पहा, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की एकादशीचे व्रत जो कोणी व्यक्ती करतो, कोणताही उपास न करता जर हे व्यक्ती एकादशीचे व्रत करत असतो तर त्यांच्या जीवनामध्ये पैसा किंवा धनसंपत्ती, ऐश्वर यामध्ये नेहमी नेहमी खेळू लागतो. तर पहा, त्या व्यक्तीच्या जीवनातील जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होऊन त्यांची भरभरून प्रगती होत असते. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी बरेच व्यक्ती धरत नाहीत, तर त्यातील एकच जी एकादशी आहे ते व्रत करत असतात. परंतु काही उपाय जे असतात, जर हे उपाय तुम्ही दोन्ही एकादशीच्या दिवशी केले तर त्याचं निश्चितच डबल पटीने तुम्हाला फळ मिळत असते. म्हणून या दिवशी काही जर तुमच्याच्याने उपवास करणं शक्य होत नसेल किंवा विधिवत पूजा करणं शक्य होत नसेल, हा मंत्र, हा उपाय आणि हे दोन शब्द आवर्जून तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणायचे आहेत. कोणते दोन शब्द आहेत चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हे दोन शब्द म्हटल्यानंतर माता लक्ष्मी प्रसन्न होत असते, श्रीहरी विष्णू प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर विठ्ठल रुक्माई चे जे भक्त आहेत त्या भक्तांनी जर ब्रह्ममुहूर्तावर हे दोन शब्द म्हटले तर त्यांचे कृपा आशीर्वाद तुमच्यावर लाभत असतात आणि श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद सुद्धा तुमच्यावर लाभत असतो आणि आपल्याकडून जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होत असतात.
तर पहा, जे व्यक्ती आहे किंवा ज्या स्त्रिया आहे ज्यांना रोज गुरुवार असेल, सोमवार असेल, मंगळवार असेल हे उपवास धरणं शक्य होत नसेल किंवा संकष्ट चतुर्थी आहे तर त्यांनी एकादशीचं व्रत जे आहे ते आवर्जून धरायला हवेत.
म्हणून आपल्याला श्रीहरी विष्णू आणि त्याचबरोबर विठ्ठल रुक्माई यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा जो मंत्र आहे हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा याला दोन शब्द तुम्ही म्हणू शकता. तर पहा, तुम्ही सकाळी उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची गरजसुद्धा नाही. हे जे मंत्र आहे किंवा दोन शब्द आहे हे तुम्हाला तुम्ही जेव्हा बेडवरून उतरत असता खाली त्यावेळेसच तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. हा जो मंत्र आहे हा आंघोळ करून न म्हणता तुम्हाला बेडवरून उठल्या उठल्या हा मंत्र म्हणायचा आहे. तर पहा, सकाळी उठून आपण हा जो मंत्र आहे हा म्हटल्यानंतर श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होत असतात, माता लक्ष्मी आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देत असतात, आपल्या घरामध्ये आकर्षित करत असते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद आणि आपल्या घरामध्ये यश, धन, ऐश्वर्य यामध्ये नेहमी बरकत होत असते. प्रत्येक इच्छा पूर्ण करणारे भगवान शिवशंकराला म्हटले. मंत्र कोणता आहे चला तर जाणून घेऊयात. तर पहा, उद्या सोमवार आहे आणि भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी हे जे दिवस आहे हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर सकाळी हा जर मंत्र म्हटला तर भोलेनाथ प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्याला माहितीच आहे की शिवशंकर जे आहेत ते आपले इच्छा पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. कोणतेही फलश्रुती जी असते ती भगवान शिवशंकर आपल्याला देत असतात. जर तुम्ही सकाळी एकादशीच्या दिवशी भागवत एकादशी आणि सोमवार एकत्र आल्याने याचे महत्त्व जे आहे ते डबल पटीने वाढलेले आहेत. म्हणून तुम्हाला सकाळी लवकर उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावर हा मंत्र दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. हा मंत्र तुम्ही रोज सोमवारी म्हणू शकता किंवा रोज सोमवार ते रविवारपर्यंत तुम्ही म्हणू शकता. तर हा मंत्र असा आहे की ओम जू स माम पालेय स जू ओम. हा जो मंत्र आहे हा संकट दूर करणारा मंत्र आहे आणि अकाली मृत्यूचे भय ज्यांना आहे त्यांनी हा जो मंत्र आहे हा रोज म्हटल्याने त्यांच्या जीवनामध्ये अकाली मृत्यूचे भय राहत नाही. हा जप केल्याने आपल्याला महामृत्युंजय हा मंत्र न केल्याने किंवा या मंत्राचा उच्चार जो आहे या मंत्रामध्ये म्हटलेला आहे, म्हणून तुम्ही हा जर मंत्र म्हटला तर शिवशंकर त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. म्हणून हा जो मंत्र आहे हा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून म्हणायचा आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनातील अकाली मृत्यूचे भय राहणार नाही आणि संकट दुःख हे जे आहेत हे तुमच्यापासून नेहमी लांबच राहील. असा हा दोन शब्द किंवा मंत्र तुम्ही सकाळी.